मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे कला ही सर्वांना नाश्ता वाढत असते, तर नैनाला मात्र तो नाश्ता नको असतो. तर नैना लगेच खुर्चीहून उठते आणि मला नकोय असं म्हणतच तिथून निघ निघ निघण्याचा प्रयत्न करत असते. पण नैना ही सर्वांकडे बघत असते, पण नैनाला कुणीही म्हणत नसतं की तू का नाश्ता करत नाही आहे. आणि नैना तिथून उठते आणि सोफ्यावरती जाऊन बसते आणि सर्वांकडे बघत असते. तर इकडे अद्वैत मात्र जांभळ्यावर जांभळ्या देत असतो. तर आबा आबाचं लक्ष हे अद्वैतकडे जाते. तर लगेच अद्वैत गाणं गुणगुणायला सुरुवात करतो. तर ते गाणं ऐकून सर्वांना खूपच हसू येतो. तर अद्वैत म्हणत असतो, तुम्ही सर्वजण हसताय का? मी आज सकाळी सकाळी हे गाणं ऐकलं ना म्हणून माझ्या तोंडामध्ये ते गाणं आलं. तर लगेच सोहम आणि आबा हे दोघेजणही ते गाणं कसं आहे या पद्धतीने ते गाऊन दाखवत असतात. तर लगेच कलालाही खूपच जांभळ्या येऊ लागतात. तर आबाचं लक्ष कलाकडे जातं. तर लगेच कलासुद्धा जांभळी येताच लगेच आजची म्हणजे शिकत असते. तर आबा म्हणत असतात, हे काय चालू आहे तुमच्या दोघांचं? तर इकडे अद्वैतसुद्धा आहा करून गाणं म्हणतोय आणि तू सुद्धा आहा करून शिंकतेस, हे काय चालू आहे तुमच्या दोघांचं? दोघेजणही गपचूपच असतात. तर लगेच सोहम म्हणू लागतो, मला तर वाटतं की हा सर्व काही घोरण्याचा प्रॉब्लेम असेल. तर लगेच आबा हे अद्वैतला म्हणू लागतात, काय रे अद्वैत, अजून तुझ्या मागे घोरही लागला नाही आणि तुला एवढं कसलं टेन्शन आलं, एवढं कसलं टे टेन्शन घेत आहेस? तर लगेच रजनी म्हणत असते, अद्वैत तू जर योगा केला ना तर तुझ्या घोरण्यावर नक्कीच फायदा होईल, तू योगा चालू कर. तर लगेच श्रीकाका म्हणू लागतात, तू ना निलगिरीचं तेल रुमालावर घेऊन तो त्याचा श्वास घे, म्हणजेच घोरण्यावर त्याचा उपाय खूप चांगला आहे. असं म्हणतच सर्वच जण एक एक करून सर्व काही आयडिया अद्वैतला घोरण्यापासून सांगत असतात. तर लगेच सोहम म्हणू लागतो, दादा तू एक काम कर, तू काय कर ना, झोपताना नाकाला चिमटा लावून झोप, म्हणजे झोपण्याचा घोरण्याचा प्रॉब्लेमच होणार नाही. हो, पण झोपताना चिमटा लावून कसं झोपणार? तर तू एक काम कर वही, असं म्हणतच सोहम हा कलाला आणि अद्वैतला दोघांनाही खूपच चिडवत असतो. अद्वैत मात्र कदरून जातो. तर लगेच आबा म्हणत असतात, गप्प बसा रे. तर आबा सर्वांना गप्प करतात आणि स्वतः मात्र अद्वैतची मजा घेत म्हणत असतात, अद्वैत तू कान एक काम कर, रोज संध्याकाळी नाकावरती नाकावरती तेल टाक. तर लगेच अद्वैत चिडून म्हणतो, आबा काय तुम्ही पण. तर कलाला मात्र खूपच हसू येत असतो आणि तर कलाला मात्र खूपच जांभळ्या येऊ लागतात. तर रजनीचं लक्ष हे कलाकडे जातं आणि रजनी म्हणत असतं, काय गं कला, खरंच अद्वैतच्या घोरण्यामुळेच तुला झोप नाही ना आली का दुसरं कारण आहे? तर रजनी तर कलाला असते आणि म्हणत असे, नाही हो रजनी मॅडम, दुसरं काहीच कारण नाही. तर लगेच कला म्हणू लागते की नाही नाही रजनी मॅडम, तसं नाही, अद्वैतच्या घोरण्यामुळे नाही, तर अद्वैतने काल रात्री मला झोपूच दिलं नाही, त्याच्यामुळे त्याची आणि माझी झोपच झाली नाही. हे ऐकून रजनी आणि सर्वच जण खूपच हसू लागतात. तर अद्वैत कलाला मात्र काय करावं काय बोलावं काहीच कळत नसतं. कला म्हणत असतं, रजनी मॅडम मला तसं नव्हतं म्हणायचं. तर लगेच आबा म्हणू लागतात की ठीक आहे सुनबाई, काय चालू आहे तुमचं हे?
तर आबा म्हणत असतात, आबा लगेच विषय बंद करतात आणि म्हणू लागतात, सुनबाई मला आज ज्वारीची भाकर आणि ठेचा खायचा आहे, त्यामुळे तू आज मला ज्वारीची भाकर बनव. तर नैना इकडे सोफ्यावरती बसून म्हणत असते, मी ब्रेकफास्ट केला की नाही यांना काहीच कळ यांना काहीच फरक पडत नाही आणि हे सर्व काही मात्र या कलामुळे झाले आणि या कलाला मी सोडणार नाही असं म्हणतच नैना ही कलावर खूपच भडकलेली असते. तर लगेच कला म्हणू लागते, ठीक आहे. तर कला तिथून भाकरी बनवण्यासाठी तिथून निघून जाते. तर लगेच श्रीकांत काका म्हणत असतात अद्वैतला, अद्वैत माझी गाडी सर्व्हिसिंगला दिलेली आहे, त्यामुळे आज मी तुझ्यासोबतच येणार, चालेल का तुला? तर अद्वैत ठीक आहे असं म्हणतो. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, हो, कारण मला मला काही डिझाईन सिलेक्ट करायच्या आहेत, कारण आई तिकडे असल्यामुळे आईला काही डिझाईन पाठवायच्या आहेत. तर श्रीकांत काका म्हणत असतात, माझं वहिनीशी बोलणंच झालं नाही, वहिनीचं काम कसं चालू आहे? अद्वैत म्हणत असतो, आईचं काम मस्त चालू आहे तिकडे आणि आपल्या डिझाईनला तिकडे डिमांड खूप आहे, त्यामुळे खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटत आहे, त्यामुळे मला लगेच डिझाईन आईला पाठवाव्या लागतील. आणि हे सर्व काही बोलणं नैना ऐकत असते. तर आबा तर खूपच खुश होता. सर्वच जण आपापल्या कामाला गेल्या. रोहिणी रजनीला म्हणत असते, माझी अपॉइंटमेंट असल्यामुळे मी जेवायला दुपारच्या जेवायला येणार नाही. तर सर्वच जण तिथून निघून जातात. तर सोहम म्हणत असतो, मी सुद्धा येतो. तर रजनी म्हणत असते, कुठे चाललास? तर सोहम म्हणत असतो, अगं मी चाललो तर कॅफेमध्ये चाललो आहे. तर लगेच सोहम म्हणत असतो, असं विचारायचं नसतं, मुलगा मोठा झालाय ना. तर इकडे का काजलला मात्र त्या दोघांचं बोलणं खूपच मज मजेशीर वाटू लागतं आणि ती हसू लागते. तर रजनी म्हणत असते, हो का, मग अशा वाचरट आणि मोठ्या झालेल्या मुलावर तर जास्तच लक्ष द्यायला हवं, नाहीतर तो काय करेल काही सांगता येत नाही. तर लगेच सोहम रजनीची मजाक करतच म्हणत असतो, मला आजी म्हणाय म्हणते की तू तुझ्या बिलकुल आईसारखाच झाला आहेस, मग कसं? तर रजनी मात्र खूपच हसू लागते आणि म्हणू लागते, हो. तर सोहम मजाक करतच रजनीचं नाव घेतच रजनीसोबत मजाक करू लागते. तर रजनी रजनी म्हणत असते, काय रे हे काय रजनी रजनी लावले? तर सोहम म्हणत असतो, अगं तू माझी मैत्रीण आहेस ना म्हणून. तर रजनी म्हणत असते, ठीक आहे मग मी तुझी मैत्रीण आहे ना, तर मग मला अजून एक मैत्रीण आण, म्हणजेच तुझी बायको, असं म्हणतच सोहम मात्र लाजूनच तिथून निघून जातो. तर इकडे नैनाला मात्र कलाचा खूपच राग आलेला असतो, त्यामुळे ती किचनमध्ये आलेली. तर नैना ही पाण्याचा ग्लास हातात घेते आणि म्हणत असते, तुला भाकरी करण्याची खूपच हौस आहे ना, तर मग आता बघ आता त्या भाकरीवर कसं पाणी सांडवते ते मी, केल्या केलेल्या कामाची मेहनत कशी वाया घालते ते बघ, असं म्हणतच लगेच नैना ही मागून येते आणि कला कलाच्या हाताला तिचा धक्का लागतो आणि कला ही तव्यावर भाकर टाकणारच, तेवढ्यातच कलाचा हात हा तव्यावरती पडतो आणि खूपच भाजू लागतो. तर कल नैना विचार करत असते, मला तर फक्त हिच्या भाकरी बिघडवायच्या होत्या, हिचा हात जळावा जळावा ही माझ माझ्या मनातही नव्हतं, असं म्हणतच नैनाला मात्र खूपच वाईट वाटत असतं. नैना ही तर तेवढ्यातच तिथे रजनी येते आणि रजनी म्हणू लागते, काय गं, काय झालंय आणि किती हात भाजलाय तो? तर लगेच का कला म्हणू लागते, मला फक्त पाचच मिनिट द्या, मी थोडीशी बसते आणि ते भाकरी राहिलेल्या करते. तर रजनी म्हणत असते, काही नाही करायचं, तू रूममध्ये जा आणि त्याला मलम लावून घे, ते भाकरीचं मी बघते, असं म्हणतच रजनी ही कलाला रूममध्ये पाठवते. तर कला कलाचा हात खूपच भाजल्यामुळे कला मात्र खूपच रडत असते आणि नैनाला तर मात्र खूपच वाईट वाटत असतं, कारण कलाचा हात खूपच भाजलेला असतो. तर नैना विचार करत असते, हे काय झालं आणि हे कसं झालं, मला तर फक्त तिची भाकर बिघडवायची होती, तिचा हात जळावा हे माझ्या मनातही नव्हतं. तर इकडे नैना ही रूममध्ये येते आणि विचार करू लागते. नैना मनाशीच म्हणत असते, मी काय एवढं वाईट वाटून घेते, कला जर माझ्याशी नीट वागली असती तर मी किचनमध्ये गेलेच नसते, तिचीच सर्व चूक आहे. तर तेवढ्यातच इथे राहुल येतो आणि राहुल हा नैनाला घट्ट अशी मिठी मारतो आणि म्हणत असतो, काय झालं नैनू? आणि नैना, तू एवढा कसला विचार करतेस? तर नैना म्हणू लागते, तू बघितलं ना खाली काय झालं ते? तर राहुल म्हणत असतो, एवढा विचार नको करू, त्यांचं बोलणं मनावर नको घेऊस आणि विचार केल्याने काय होतं तुला माहिती आहे ना, डार्क सर्कल्स येतात आणि तुला तर मॉडेलिंग करायची आहे ना, मग ना अशी आता काकूबाईवाणी नको राहूस, अशी चांगली फॅशनेबल राहा. तर लगेच नैना म्हणू लागते, हो राहुल तू बरोबर बोलतोयस आणि माझ्याकडे तर छान असे कपडेसुद्धा नाही आहेत आणि त्यामुळे मला असा विचार आला की आत्ताच्या आत्ता आपण शॉपिंगला जाऊयात. तर राहुलचं मात्र म्हणणं नसतं तरीसुद्धा नैना ही आग्रह करून राहुलला शॉपिंग करण्यासाठी घेऊन जाते. तर इकडे अद्वैत हा रूममध्ये बसलेला असतो, लॅपटॉ लॅपटॉपवर डिझाईन बघत असतो. अद्वैतला विचार येतो, जर खरंच ही अति आगाऊ जर डिझाईन काढत असेल तर तिचे कागद आणि डिझाईन इथेच कुठेतरी असतील असं म्हणत असतो. कपाटामध्ये तिच्या बॅगमध्ये शोधायचा प्रयत्न करत असतो आणि नेमकंच तो बघणारच तेवढ्यातच तिथे कला येते. तर अद्वैत मात्र पटकन असं कपाट लावून घेतो. तर कलाचं मात्र लक्ष अद्वैतकडे नसतं, कारण कला ही कलाचा हात भाजल्यामुळे कला खूपच रडत असते. अद्वैत म्हणत असतो, काय झालं रडायला? तर कला म्हणत असते, माझा हात भाजलाय. तर अद्वैत म्हणत असतो, मग रडायला काय झालं, एवढं काय झालं, हातच भाजला ना? तर कला म्हणत असते, माझा हात भाजलाय, चपाती नाही आहे भाजली, असं म्हणतच. तर अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे मला दाखव. तर कला म्हणत असते, त्याची काहीही गरज नाही, तू काळजी करण्याची तर मुळीच गरज नाही आहे, माझी मी काळजी घेऊ शकतो. तर अद्वैत म्हणत असतो, अगं मग तू रडतीयस म्हणून म्हटलं दाखव. तर कला मात्र दाखवण्यासाठी तयार होत नसते. तर अद्वैत हा बघत असतो. तर अद्वैत आणि कलामध्ये पुन्हा एकदा वाद सुरू होतो. तर कला म्हणत असते, प्लीज माझ्याशी वाद घालू नकोस, आधीच मला खूपच त्रास होत आहे. तर अद्वैत मात्र कलाच्या हातचं जळालेला हात बघतो आणि म्हणत असतो, बापरे खरंच किती जळाला हात आणि मला दाखवू सुद्धा नको, असं म्हणत असतो.
मलम घेण्यासाठी जातो आणि म्हणत असतो, हे औषध म्हणजेच हे मलम लाव, बरं वाटेल. तर कलाला मात्र तो मलम काही उघडता येत नसतो. तर अद्वैत म्हणत असतो, दे मी लावून देतो, कारण माझ्या मदशी मदतीशिवाय तुझं काहीच होणार नाही, मला माहिती आहे. असं म्हणतच अद्वैत हा कलाच्या हाताला मलम लावून देत असतो. तर कला म्हणत असते, चांदेकर. तर कलाच्या हाताची मात्र खूपच आग होत असते. तर तर अद्वैत मात्र जबरदस्तीने तो मलम कलाच्या हाताला लावत असतो आणि म्हणत असतो, आजकालच्या मुलीमध्ये तर सहनशीलताच नाही आहे. असं म्हणतच जबरदस्तीने कलाच्या हाताला तो बाम बाम लावून देत असतो. तर कलाला मात्र खूपच त्रास होत असतो आणि म्हणत असतो, कला म्हणत असते, चांदेकर सोड मला, काय करतोयस? तर असं म्हणतच अद्वैत हा जबरदस्तीने कलाच्या हाताला बाम लावून देत असतो. तर लगेच अद्व कला ही खूप जोराने ओरडत असते, चांदेकर सोड. तर लगेच अद्वैत हा कलाचं तोंड दाबतो आणि म्हणत असतो, कुणी जर बाहेरून ऐकलं तर कसं वाटेल? तर कला म्हणत असते, चांदेकर माझ्या हाताची खूप आग होत आहे. तर लगेच अद्वैत त्या बाम बामवरचंच म्हणजे त्या मलमावरचं नाव वाचतो. तर तो बाम असतो. तर हे बघून अद्वैत आणि कला दोघेजणेही खूप घाबरतात. कलाच्या मात्र हाताची खूपच आग होत असते. तर कलाला काय करावं काही कळत नसतं. तर अद्वैतला सुद्धा अद्वैत स्वतःच्या खिशातला रुमाल काढतो आणि कलाच्या हाताला जो बाम त्याने लावला तो पुसून काढत असतो. कलाला मात्र खूप त्रास होत असतो. अद्वैत म्हणत असतो, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चल. असं म्हणत अद्वैत कलाला हॉस्पिटलमध्ये. तर इकडे सोहम हा कॅफेमध्ये आलेला असतो. तर तेवढ्यातच तिथे लगेच काजल ही काजल ही ऑर्डर घेण्यासाठी आलेली असते. तर सोहम म्हणत असतो, त्याची काही गरज नाही, कारण माझी ऑर्डर ही फिक्स आहे. तर तेवढ्यातच तिथे मवाली दोन गुंडे येतात आणि म्हणू लागतात, आमच्यासाठी सुद्धा एक कॉफी, हॉट कॉफी आणि एक गरम, आणि ती हॉट कॉफी ही तुझ्यासारखीच हॉट असली पाहिजेत आणि मिल्कशेक हे तुझ्यासारखंच गोड असलं पाहिजे. तर लगेच काजल ही तिथून ऑर्डर आणायसाठी जाते आणि दोघेजणी म्हणत असतात, खरंच किती चिकनी आहे आणि खरंच किती छान आहे. असं म्हणत असतात. काजलला मात्र चिडवत असतात. तर सोहम उठतो आणि म्हणत असतो, अशा या आपल्या कृत्यामुळेच महिला आपल्या खांद्याला खांदा देऊन काम करू शकत नाही. तर लगेच त्यातमधला गुंड मवाली म्हणतो, मला चालेल, माझ्या खांद्याला खांदा देऊन काम करणारी महिला मला चालेल. असं म्हणून परत एकदा काजलला चिडवत असतात. तर तेवढ्यातच तिथे काजल त्यांची दोघांचीही ऑर्डर घेऊन आलेली असते. तर लगेच एक गुंड हा काजलचा हात पकडतो. तर काजल ही सोहमकडे बघतच राहत असते. इकडे अद अद्वैतने कलाला हॉस्पिटलमधून आणलेलं असतं. तर अद्वैत म्हणत असतो, याला म्हणतात समजदारी, ज्यावेळी ते काम करायलाच पाहिजे. तर आता तुझ्याकडे बोलायला एकही शब्द नसेल, असं अद्वैत कलाला म्हणत असतो.
तर कला म्हणत असते, खरंच तू खूप महान आहेस असं म्हणतच कला लगेच म्हणत असते, तू मला दवाखान्यात घेऊन गेलास त्यामुळे डॉक्टरांचाही फायदा झाला, आपण औषध घेतली तर औषधवाल्यांचाही धंदा झाला आणि तू त्यानंतर पेट्रोल टाकलं त्यामुळे पेट्रोलवाल्यांचाही धंदा झाला, त्यामुळे खरंच तू महान आहेस असं म्हणतच लगेच कलाही हात जोडायचा प्रयत्न करत असते. तर हाताचा खूपच आग होत असते. तर लगेच अद्वैत कलाचा हात पकडतो आणि कलाला बस झालं असं म्हणतच आतमध्ये घेऊन येतो. तर सर्वच जण हॉलमध्ये बसलेले असतात. तर आबा म्हणत असतात, काय रे दोघे जणी कुठे गेला होता? तर रजनी म्हणत असते, आबा हाता एकमेकांचा हातामध्ये हात आहे त्यामुळे ती नक्कीच फिरायलाच गेली असणार असं म्हणतच कला आणि अद्वैत लगेच हात सोडून अद्वैत कलाचा हात लगेच सोडून देतो आणि अद्वैत म्हणत असतो, नाही मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो. तर कला तर इकडे आबा म्हणत असतात, बघू दे. तर लगेच आबा ते हात बघतात आणि म्हणत असतात, बापरे खूपच भाजलाय, मी उगाच तुला भाकरी बनवायला सांगितल्या. तर कला म्हणून लागते की नाही हो आबा, मला बनवता येतात. तर इकडे आबा म्हणत असतात, घरातच मलम होता तो लावायचा असता. तर अद्वैत म्हणत हो अद्वैत म्हणतो की घरात लावला होता मलम. तर कलाही अद्वैतकडे बघत राहते. तर अद्वैत म्हणत असतो, पण रिक्स कशाला घ्यायची, त्यामुळे तिला दवाखान्यामध्ये नेलं. तर इकडे पुढील भागामध्ये कलाला सानिकाचा फोन येतो आणि सानिका म्हणत असते, अद्वैत सरांना अर्जंटली डिझाईन हव्या आहेत, त्यामुळे तुम्ही लगेच डिझाईन पाठवा मला. तर लगेच कला अद्वैत म्हणत असतो, आज मला काम आहे त्यामुळे मी आज जागीच राहणार आहे, त्यामुळे तू झोप आता. अद्वैतला बघायचं असतं खरंच ही अति आगावच डिझाईन काढते की काय, त्यामुळे अद्वैत मात्र कलाला कलाकडे बघतच जागी असतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.